नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील सातवे गावच्या परिसरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून दमदार पावसाने सुरुवात केल्याने वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणारा बच्चे सावर्डे पूल पहिल्यांदा पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. चार दिवसांपासून चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पावसाने उसंत दिलेली नाही, त्यामुळे वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सातवे, सावर्डे, आरळे, आमतेवाडी, वाळकेवाडी, शिंदेवाडी आदी गावातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शुक्रवारी चारच्या सुमारास वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाल्याने कोल्हापूर सांगली जिल्ह्यांना जोडणारा वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. चिकुर्डे वारणानगर या मार्गे वाहतूक सुरू केली आहे.